केदार सर जिथे असतात तिथे मॅजिक क्रिएट होते. खरं तर सनाच नाही, मला असं वाटतं सनानी, कारण ऑफकोर्स ती सरांची मुलगी आहे, त्यामुळे तिने माझं काम पाहिलं होतं आणि तिने सजेस्ट केलं. पण खरं सांगायचं तर मला नंतर कळलं अजून पण 3-4 जणांकडून सरांना माझं नाव आलं होतं की जुई भागवतचा विचार करूया. हे माझ्यासाठी सरप्रायझिंग आहे.
नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. झापुक झुपुक या चित्रपटाचं नुकतंच ट्रेलर ऑन झालेलं आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत गोड अभिनेत्री आहे जुई भागवत. कशी आहेस? खूप सुंदर दिसते.
Thank you so much. मस्त आहे आणि ट्रेलर इतका छान झाला आहे, तो बघून मलाही खूप मस्त वाटतंय.
तरी पण तुझा काय असं एक्सपिरियन्स काय सांगशील, काय वेगळेपण वाटलं तुला, काय बोलशील?
वेगळेपण म्हणजे मला असं वाटतं ही फिल्म सर जसं स्टेजवरही म्हणाले की ही कमर्शियल फिल्म आहे आणि त्यामुळे मी अशी भूमिका पहिल्यांदा करते ॲज अ हिरोईन की पण त्याचबरोबर मी हे सांगेन की जरी मला फ्लॉन्ट करता आलं हिरोईन म्हणून ती अशी सॅटिनची साडी वगैरे, पण त्याचबरोबर व्यक्तिरेखाही माझी इतकी मला असं वाटतं त्या व्यक्तिरेखेचा काहीतरी से आहे. खूप ताकदीची व्यक्तिरेखा मला साकारायला मिळाली. नारायणी पंजाबराव मोहिते हे माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे, जी एका पॉलिटिशियनची मुलगी आहे आणि तरीसुद्धा ती शिक्षिका आहे, गावातल्या शाळेत ती शिकवते. तर आणि मग काय नक्की काय हे प्रेमाचं जे काही घडतंय ते काय, हे तुम्हाला ट्रेलर बघून त्याची उत्सुकता झालीच असेल. पण काम करताना खूप सुंदर अनुभव होता. खूप मेहनत केली आहे, प्रामाणिकपणे काम केलं आहे आणि पूर्णपणे मला असं वाटतं केदार सरांना सरेंडर करून सगळ्याच कलाकारांनी काम केलं आहे आणि केदार सर जिथे असतात तिथे मॅजिक क्रिएट होतेच. आपण इतके वर्ष त्यांचे चित्रपट बघतोय आणि आज त्यांच्या चित्रपटात काम करते ह्याचा आनंद आहेच, पण झापुक झुपूक सारख्या जिओ स्टुडिओजच्या बॅनरमध्ये करते ह्याची एक्साइटमेंटही आहे.
ओके, सो तुझं कास्टिंग काय गमतीदार किस्सा होता का? कसं झालं कास्टिंग, त्याबद्दल काय सांगशील?
गमतीदार म्हणजे <laughs> खरं सांगायचं तर हो, खरं तर सनाच नाही, मला असं वाटतं सनानी, कारण ऑफकोर्स ती सरांची मुलगी आहे, त्यामुळे तिने माझं काम पाहिलं होतं आणि तिने सजेस्ट केलं.
कारण मगासपासून सणा सणा तुम्ही फार बोलत होतात. हां.
पण खरं सांगायचं तर मला नंतर कळलं अजून पण 3-4 जणांकडून सरांना माझं नाव आलं होतं की जुई भागवतचा विचार करूया. हे माझ्यासाठी सरप्रायझिंग आहे, पण ते सगळीकडून येऊन सनानीही सांगितल्यामुळे सरांनी माझा विचार केला आणि मला असं वाटतं हा विश्वास ठेवला की मी या पात्राला न्याय देऊ शकेन. सो म्हणून मी सनालाही thank you म्हटलं, कारण it's very sweet of her की तिने कास्टिंग केलं माझं. सो येस, त्यासाठी स्पेशल तिला thank you होतं ते.
सूरज चव्हाणसोबत तू दिसतेस, कसा एक्सपिरियन्स होता? काय भन्नाट वगैरे मस्ती केली? त्याच्या एकंदरीत व्यक्तिरेखा पाहिलं तर आपल्याला खूप मज्जा येते, तुला स्वतःला काय वाटलं?
बरोबर.
हां.
मला पर्सनली सांगशील तर तो त्याची जी म्हणजे जसं तू म्हणालीस की त्याचा तो जो स्वभाव आहे तो आपण आत्तापर्यंत बघितला, पण मला खरं तर काम करत असताना त्याची एक वेगळी बाजूसुद्धा दिसली. म्हणजे तो खूप स्पिरिच्युअल आहे, तो कामाच्या बाबतीत खूप प्रामाणिक आहे आणि मला असं वाटतं पूर्ण वेळ, म्हणजे आम्ही एक महिना सलग, मी एकही दिवस मला सुट्टी नव्हती, इतकं आम्ही डे नाईट काम केलं आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये सूरजने सुद्धा तितक्याच प्रामाणिकपणे आणि जीव ओतून काम केलं. सो मला असं वाटतं की गंमत म्हणशील तर हे माझ्यासाठी सरप्रायझिंग होतं, हे मला एक्सपेक्टेड नव्हतं, पण ते सगळ्यांची एनर्जी मॅच झाली आणि आता चित्रपट येतोय 25 एप्रिलला.
ओके. आणि त्याचबरोबर अविस्मरणीय क्षण कोणता होता का शूटिंग दरम्यानला?
शूटिंग आमचं झालं सातारा वाईमध्ये. मी पहिल्यांदाच गेले होते खरंच वाईत आणि इतके दिवस राहिले होते घरापासून लांब. अविस्मरणीय क्षण म्हणजे मला असं वाटतं ही पूर्ण जर्नी, कारण मला खूप घडवलं या प्रोसेसने. I think Kedar सरांसारखे डिरेक्टर लाभणं हे भाग्याचं आहेच माझ्यासाठी. पण मला असं वाटतं मी जे म्हणाले मगाशी की मी सरेंडर करून काम केलं, सो म्हणून मी म्हणते की हा खूप अविस्मरणीय अशी ती जर्नी होती, कारण सर इतके क्लिअर आहेत त्यांच्या विजनला घेऊन आणि त्यांचं पॅशन, सो हे सगळं जे शिकायला मिळालं ना या प्रोसेसमधून ते अविस्मरणीय आहे.
शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील, त्याचबरोबर चित्रपट का पाहावा ते पण सांग. <chuckles>
येस, प्रेक्षकांना हेच सांगेन की झापुक झुपूक हा एक एंटरटेनिंग पॅकेज असा चित्रपट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय 25 एप्रिलपासून. तर तुम्हाला खरंच विनंती आहे, आपल्या टॉपच्या किंगचा हा चित्रपट आहे आणि ही टॉपची क्वीन पण आहे त्याच्यात, तर खूप सुंदर गोष्ट आहे. मला असं वाटतं कुठलाही चित्रपट गाजण्यासाठी त्यात गोष्ट छान असणं खूप गरजेचं असतं, जे या चित्रपटाबाबतीत आहे. आणि काय आता उन्हाळा येतोय, छान रिफ्रेशिंग आपल्याला एन्जॉय करायचं असेल आणि एक चांगली गोष्टही बघायची असेल तर झापुक झुपूक हा चित्रपट नक्की बघा. आणि महत्त्वाचं कारण म्हणजे केदार शिंदे, आपण आत्तापर्यंत त्यांचे अजरामर असे चित्रपट बघत आलोय, तर हाही चित्रपट तसाच आहे. एक फ्रेश एनर्जी घेऊन आम्ही सगळेच तरुण कलाकार आलोय, तर नक्की बघा झापुक झुपूक.